फुटला तर फुटला, आपलाच आहे ना, कोणाचा आहे?
चंद्यादा.
संध्या आता वरचा आधी इकडे बांध.
हे बघ, थोडासा आधी
काय
कोपऱ्यावर.
काढा.
आधी इकडे साईडला बस बेकार.
हा कोपऱ्यावर होतो.
बरोबर आहे.
हा आता बघ काय झाला बघ.
मेला काय राजेंद्र मेल्या.
सांगितलं होतो मी कधीपासून.
शिजलाच नाही रांडे जानू.
गांड रांडे खरापले.
करापली ती. नाही नाही, बरोबर.
अरे हे असंच खायचं असतं.
अरे वा.
वा रे वा.
वा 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 वा, नाही शिजला चिकन रे.
अर्धा चिकन काय बाहेर टाकलो.
अरे मेला भाजता इथे. थांब बघूया शिजला काय.
पण पाणी कशाने सुटला मेल्या?
वत मेला आधी.
हा
शिजला काय बघ.
नाही वाट लावलं मेल्या.
आपू आपू खाऊन बघ, शिजला काय बघ आपू.
काही तो मेल्या कधीपासून काढा.
चालता काय नाही.
अरे नाही, अरे करपलेला चालेल पण कच्चा चालणार आहे का बापू?
अरे ए आप्या, चिकन खाऊन बघ बाबा. हे अंडी वर वरणा इस्तेव तुम्ही जास्त टाकलं म्हणून ती अंडी ही झाली.
ए दोन दोन शेंगा घ्या प्रत्येकाने. हे शिजला, हे शिजला.
मेला गरम आहे मारण्याची.
काळे थांब.
अरे दोन दोन पानं पाहिजे होती.
ए थांबा रे.
स्टडी बॉय, दोन दोन बिअर पाहिजे, दोन पानं आणायची, एकच आणला.
मेला भाजो होता बघ, वाप बघ काय येत आहे त्या.
नाही नाही नाही, लय गरम.
वाप येणार.
बोललो ना त्याला, तो बोलते बेकार झाला.
इकडे ठेवणार नाही काय?
कट करे व्हिडिओ, कट कर.
नाही, व्हिडिओ कटत होता.
अबे थांब ना रे.
ए थांबा रे.
थांब जरा, थांब.
हे शेंगा शिजली नाही होत.
थांब थांबा, थांब.
गरम मेला लय.
होय, गरम आहे. अरे जरा निमरू दे होता.
शेंगा शिजली नाही पण त्याचा.
शिजला शिजला पंड्या, शिजलं थोडं शिरी शिजलं.
हे हे शिजत नाही.
नाही ना.
एक नंबर, एक नंबर.
मस्त.
ए पण एक केळीचं पण अजून पाहिजे रे, राहणार नाही याच्यात तेवढा.
शेंगा नाही शिजलेलं, शेंगा शिजणार नाही
हा रे का होता.
खावा.
अरे वता आता.
पम्या आधी खाऊन बघ तरी वत.
ए मोठ्या मोठ्या
अरे नाही मेला लय गरम आहे.
ए मोठ्या
ए प्रत्येकाने अंडी वाटून घ्या, ए अंडी वाटून घ्या.
दे रे आधी चिकन.
अरे अंडा चोपलं त्याच्यावर. ए वाटून घ्या, व्यवस्थित खा, ए व्यवस्थित खा, व्यवस्थित खा, घाई करू नका,
हे व्यवस्थित खावा रे, हे रांड्या. एक पीस दे ना मला चिकन मस्त झाला.
चिकन भारी शिजलाय.
एक पीस दे ना मला.
व्यवस्थित खा, घाई करू नका, ए घाई करू नका, व्यवस्थित खा, फुकट घालू नको.
आम्ही शेंगा पण खावा, शेंगा मस्त असतात.
झाला, संपला.
हे माझे अंडे का?
किती 24 अंडे येते, पोरा किती आहेत तेवढ्याची डिवाइड करा अंडी.
किती तू घातलं?
ए पोरं किती आहेत मोजा, डिवाइड करा अंडी.
40 अंडी आहेत.
नाही, 25 अंडी आहेत, 25 पोरं आहेत ना, दोन दोन अंडी खाता प्रत्येकाने.
40 सांग रे.
सांगितलं पांड्या एवढा मसाला नको टाकू.
हे बारकेत पोर जरा.
बरोबर आहे.
काय
खरं आहे ना?
नाही.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही बनवणार popti. गावाकडे आलो आहे, मस्त आज popti बनवणार. थंडी पडली आहे खूप आणि आमच्याकडे प्रकार चालत नाही popti हा प्रकार, पण आम्ही इकडे बघतो यूट्यूबवर, त्याच्यामुळे आम्ही पण आता बोललो ट्राय करूया कशी बनते यूट्यूबवर बघून. तर आता बघूया. सामान तर सगळं घ्यायला आलं आता, चिकन वगैरे मित्र वगैरे आहे आणि चिकन वगैरे घेतो आहे, सगळा मसाला वगैरे यूट्यूबवर बघितलं काय काय लागतं ते सगळं घेतो आहे. बघूया आपण आता हे चिकनच्या इकडे आलं, तुम्हाला दाखवतो थांबा. चिकनचं दुकान आहे, इथून आता 3 किलो चिकन आणि 25 अंडी घेतली आहेत. मटका वगैरे गावाला फुलं आहेत वगैरे आहे, ते पोरात वाडीतली ती गोळा करतात सगळं आणि सामान घेऊन आता जाणार तिकडेच. तर जाऊया आता, इथं सगळं सामान घेतलं मार्केटला, आता जाऊया तिकडेच भेटूया घरी. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.
सायकल चालवून दाखव. काम चालू आहे आपल्या सागर पाष्टे, वेदांत पाष्टे.
माझं घेऊ नको, कमी पाणी करतो.
मित्रांनो, एवढी अंडी आहेत. किती आहेत रे? 23-24 अंडी आहेत. 24 अंडी आहेत.
आणि मडक धुवायला नेलेलं आहे.
मडकं कुठे आहे? मडकं काय करायला नेलंय? तू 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 बोल, बोल ना.
धुवायला नेलेलं आहे. मडकं तिकडं आहे.
चल दाखव चल. तर आमचा वेदांत बोलतोय मडकं तिकडे आहे, बघूया. घेऊन चाललाय त्याला सोबत घेऊन जातोय तो.
मडकं इथं.
हा घ्या,
नको. चिकन टाकतो.
जाऊया आता. मडकं ते धुवून होऊ देत. धुवून झालंय हे बघा, मडकं तर धुवून झालंय आणि आता अंडी धुण्याचं काम चालू आहे. राजेंद्र तेरवणकर आज बनवणार आहेत. आमच्या इकडे हे पोपटी प्रकार चालत नाही, पण आम्ही ट्राय करतो. रायगड साईडला खूप चालतं, पण त्यांचं बघून बघून आम्ही ट्राय करतोय.
काय काय काय
काय काय काय
काय विचारलं
काय मला आणलं
काय
पावटं सांगितलेलं तुम्ही.
पावटो घेवड्या तिच्या येऊ बोललो, घेवड्याचे बोललो
घेवड्याच्या शेंगा
कोण बोलला?
चंद्या.
चंद्या.
अरे काय यार तुम्ही बोलतो, ह्यो कधी खाल्लेले हो तुम्ही?
नाही, ह्यो पण टाकतात.
अरे काय
मित्रांनो, हे टाकतात काय सांगा कमेंट करून. हे आम्ही काय वेगळंच आणलेला प्रकार आहे, हा कुठला प्रकार आहे माहित नाही.
अरे घेवडीच आहे,
घेवड्याची शेंगा नाही रे बाबा, पावटं टाकतात रे.
अरे हो, वाटा नसतात ना तर पावट
अरे आपल्या पावटं टाकतात रे,
खोल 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 त्याला, खोल
पावट
पावटं टाकतात रे
खोल
पावट नाही
बाबा.
उसको खोल.
ह्या काय मग
अरे मला हे घेवड्याची शेंगा ह्या नाही टाकत येड्या.
चालतात ते पण.
अरे पावटे असतात रे बाबा एवढेसे.
हे सर्व पावटच हेच आणलेले आहेत काय घेवड्याच्या शेंगा?
आम्हाला बोललो घेवडे सांगा, आम्हाला का माहिती नको केलेली.
सर्व तेच आणलेले.
आम्ही नवीन प्रकार.
आमचं नाही चालत.
अरे काय रे तुम्ही, अरे पावटच मेल्या काय
ह्याने पावटा हवं होतं म्हणजे पावटा
वहिनी काय टाकायला पाहिजे होतं
मला फोन तरी कोण सांगायचा.
अरे पण चालत आता हे आमचे
पोपटीचं आपल्याला काय माहिती नाही.
पोपटे आपण कितींदा बनवलेले?
आम्ही केली होती टोपातली पोपटी ना, त्याच्यात शेंगा वगैरे टाकल्या होत्या ना, आणि हल्दीची पात टाकली होती.
पण अजून वेगवेगळी आणू दे ना शेंगा.
काय
सर्व एकच
अरे काय
भारी झालं
आणलं.
यार,
होतं, सॉलिड झाली होती.
आम्हाला माहिती नको,
मग? हे काय आपल्याकडे कोण
तुमच्याकडे पावटे आहे गुरुवार बाजार ना?
अरे पण सर्व एकच आणलं तुम्ही एवढे, दुसरं आणू दे अजून.
आम्हाला का माहिती नको.
घेवड्याच्या शेंगा.
नाही माहिती तर बोलतायत ना, तुम्हाला माहिती असतं त्यांना बोला ना.
अरे बाबा, घेवड्याच्या शेंगा यांच्याकडे पडल्या ना.
आहेत?
ह्यो घेवड्याचेच आहेत.
हा?
नव्वद.
तुम्ही बघितलं होतं तर.
ते
पावट.
खूप घोळ झालाय.
ते पण ते सर्व टाकू मसालो.
मग
काय तो मसालो
हा दोन चिकन बघ
सर्व.
मला हाय बघ किती चिकन.
किती आहे.
हा बोटच.
अरे पावटच तर पण.
नाही नाही नाही, चालेल तेवढं.
आणि आग ना प्या बरोबर सर्व.
हा बोचा बोच्यात ना धूर येत तेव्हा समजत.
एकच पाकिट टाकायचा. दोन कोणी सांगितलं पाकिट आणायला?
मला काय नाही काय या वाटता की ना.
हा
हा, बंड्या भारी बनवतो आचारी बंड्या.
भारी बनवता त्या.
तुम्ही हेल्पर हो, आता काय गप राहतो सांगता असं करा. हे कापू ना.
करतो काय उडवतं काय मेल्या ह्या
आम्हाला शिकवता की आपण.
दिसतं काय रे?
खाली मेला दाब ना.
पेस्ट कोणी सांगितलं आणायची?
दे. आमच्या हे कुठे टाकू हे हलद?
घ्या आता.
अरे यार, येड लागलो तुम्हाला.
हे नको कडू बिडू होय सर्व.
नाही तो काय बरोबर.
हा बरोबर, तुम्ही वाट लावून टाकली.
काय बाबा.
बास रे.
प्रमाण लिमिटेड मध्ये टाका, लिमिट.
हे फोडू की बंड्या फोडू?
हे हळद मेळ टाकता की मस्करी करताय?
अरे चिकन बघ किती आहे.
फोडू काय?
मग कडू होते ते.
फोडू काय?
होट.
तो आप्या बघ आता येत करता.
फोड दे इकडे
काय?
चिकन चिकन मसाला एवढं सगळं टाकू का?
हे कशा ही काय झालं?
हा चिकन मसाला जातो.
एवढं
हा टाक पुरो.
मग तू टाक.
सगळं
हा टाक.
मडकाय जावर आता जपून ठेवत होतं 500. आता किती रुपये घेतला रे?
अरे या घे बंड्या.
ओ भाई, नीट ठेवा ते मडकं, आपल्याला करायला पाहिजे नंतर.
600 रुपये. 600 रुपये.
एक कांदा लसूण मसाला.
600 रुपये.
भाड्यान द्यायचा आता 100 रुपये भाडा.
टाकू सगळं बघ.
बघ आता आहे ना काय.
टाकू अजून.
कायमचाच झाला हो यार.
ए तू बॅटरी ही काय बंद.
हे भरपूर अजून त्याच्यात ना.
नाही ते डबल डबल ते जग झंझट
हे बंड्या, हे पण कापू.
ह्यो पण टाकू द्या.
नाही, मडका कुठे टाकलास पहिले जुना?
ब्लॅक.
हा तो गरम मसाला आहे.
हे का?
ब्लॅक आहे तू थांब.
या धना पावडर
ठेवा ते उकडे घालून हे करून ठेवतो, शेणान घालून ठेव.
खाली
मजा नाही पण.
टाकू.
किती आहे टाका. टाक टाक.
थोडक्यात वेदांसाठी बनवणार आम्ही लोक.
हा बघ, हे हे फोड. कांदा लसूण.
सर्व टाकू द्या.
ना
नाही एवढा कमी.
तू सांगता असं कर.
मारा.
टाक अजून बघ 1 किलो असला तर.
त्याच्यावर टाकू नको, दिसत नाही.
असं पोचो असं बोल.
मोड येईल बाहेर.
अरे टाकून कर.
हा कुठं?
सांगा व्हिडिओ तेव्हा.
मोड.
ह्यो पण टाका सर्व.
एडिट करशील ना?
चालतं, सगळे वर्ड चालतात.
घंटा चालते बाबू चालते.
आपण तूच मला समजणार नाही, तू मला टाकणार ना.
ही पण टाक त्याच्यात.
संध्या त्याचं हे कर.
काय?
पान धु आणि फालतो कर.
अरे ह्या.
त्या भांड्या याच्यामध्ये तेल.
हा काय मग तेल लावतात तर तेल नाही.
तेल. तेल पैसे नाही आणली.
गाडी छोटी आणायची ना जरा हे.
ती देईल ना वहिनी, ते पैसे द्यायचे 25-30 रुपये. तेल लावायचं काम चालू आहे आपल्याकडे. राजेंद्र तेरवणकर आणि हे आपले
हसू नको.
वहिनी
मित्र आहेत
मुंबईवरून आलेलो.
हे दे ना पेलो दे ना पेलो.
मुंबईवरून आलेले. बघूया आतमध्ये काय आहे काय.
कशा?
ठोकून ठोकून बनवलेलं आहे वाटतं.
हात काय हातान लावू, हातान लावू जाय ना रे. ह्याच्यात हात ह्याच्या हातान
आणि नाही लावलं तुझ्या चिकट.
चिपकल ना सगळं ते.
बघू. तिकडे वरती नाही लागणार ना रे नुसतं.
भांड्याचा थंबनेल काढ.
ह्यात मोठा काम आहे म्हणून तर काय बोलून लागतं. आपल्याला काय जमणार नाही या एवढा तर नाही खाल्ला तरी
पण ते तेवढं पुरेल का? चिकन कमी वाटतं का? बरोबर आहे बघ.
नाही भरपूर आहे.
हे दे सगळं.
जरा मरणाचा.
केलं घेतला होता.
कुकर आणूस किती वेळ? कुकर बनवून गेलं की सांगितलं. दीदी पहिला धावून आले.
कसलं कुकर? भात लावलो.
म्हटलं बारको कुकर
राहील नाही त्यात राहील.
केव्हा सांगितलेलं?
अरे भो.
बनवणार होतो.
फोन करतोस ना याला सूरजला.
हा, माझ्या पंख्याला पाठव ना तुम्ही आता कशाला करता?
अरे इथून एवढं लांब झालं तू जाशील काय?
तेल पूर्ण लावलंय, मॅरिगेट केलंय, बघू शकतो एकदम भारी.
पाण्यात लावतील थोडं.
सोमवारी.
गरम करायला पाहिजे तरी.
बघते आता, पैशाचं काहीतरी ऍडजस्ट व्हायला हवं ना.
फाटत नाही
बघते.
गरम केलं.
ते तेल लाव.
चालेल.
तेल आता.
मरत मेला तेल कसं लावलेलं खाली?
काय?
करपता.
हा, चालेल.
लागता ना रे.
भंडा कुठं बघितला? रायगडला जाऊन?
मी शिकवलेलं त्या पहिला लहानपणी, आता
वत आता वत हे सर्व तेल वत.
आता
तेला पाणी लाव.
वत ते चंद्या हे बंड्यादा.
काम तो करू दे. काय?
हम्म हम्म हो, चालेल.
तो
बांबुर्ड्याची पान.
नाही, पेरवाचे.
पेरवाची पानं.
अरे बांबुडा पेरवाचे पान सरबरीत म्हणते असं ते.
बांबुर्ड्याची पानं आहेत, पेरूची पानं नाही ते.
हे ना कीड असते भरपूर ह्याच्यात.
मरतच ते शिल्ल्यावर.
बघ.
शी, घाणेरडे.
चव लागता.
राहिला हुटकी भरपूर.
ह्याचा टाक ना थोडासा. ए, ह्याचा टाक ना थोडासा.
त्याचा पण टाक.
पोपटीची.
हा.
पोपटीची.
पोपटीची.
खाली खालीच लावतो थर फक्त.
2 वाजल्यापासून लागले.
सगळे खाली वरणा लावशील ना मग.
याचा तोंड घेऊ नको रे नेल्या.
थांब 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 थांब.
मागे पण त्याला.
याचा टाक त्याच्यात.
ते भरपूर येते.
वावशाचं आहे का?
इकडे ते दाखव आता ते.
डायरेक्ट टाकशील आता त्याच्यावर.
नाव काय त्याचं?
आता तेल. आता तेल टाक, आता तेल टाक.
नाव काय त्याचं?
मांजूर.
हं?
ते आता तेल टाक.
बारसो नाही झालं त्याचं अजून.
आता तेल टाक. तेल टाक ना.
लाव ठरलं.
5 किलो चिकन आहे ना?
ही शेंगा कधी टाकणार?
3 किलो.
याच्यावरती केळीचं पान टाकायचं नंतर.
5 किलो आहे मग. मसाला लावून 5 किलो झालंय ते चिकन.
काय नाही, बरोबर आहे.
केस गेली त्याची असं काम करून, समजलं का? अर्धी हयात गेली त्याची पोपट्या बनवून.
कुक नंबर 1 आहे तो वाडीतलं. Cook number 1, chicken specialist.
घरनो.
भांड्या तेरवलकर.
घरनो.
घरनो.
टाक ना, वत वत ना डायरेक्ट.
सगळं टाकलं एकदाच.
मग काय डबल डबल करणार की ह्याच्यातच खेळत बसू जाय.
खूप नंबर बंड्या तेरवलकर.
अंडी फोडून टाकायची आतमध्ये.
ही अंडी मित्रांनो अख्खी टाकतात की फोडून टाकतात, कमेंट करून सांगा.
आम्ही कन्फ्यूज आहे, आम्ही आमलेट बनवायची तयारीत आहे. मस्त आहे ना?
नाही, दोन लेअर लावला. दुसरी लेअर आपले चंद्रकांत पाष्टे, अनुभवी प्लेअर.
पसरव असं चालेल. नाही, हात नाही लागत.
राहील ना भेंडी?
वहिनी.
अंडी अंडी तर वाटत
राहतील आरामात.
काय वाटतं ते ह्यानंच बरं होईल अर्धा.
एवढं शेंगा नको टाकूया.
शेंगाच खाणार, मग अजून काय खाणार?
बटाटे टाकूची.
ए बटाटा टाकूया. अरे
मग ती अंडी साईडला काढणार.
मग बटाटे तुम्हाला ना भाजायला लागतील, बटाटे भाजायला लागतील.
बटाटे भाजतील आतमध्ये, एक नंबर बटाटे नाही, एक
ट्राय मारायला पाहिजे ना व्हेज popti, व्हेज popti.
त्याचे दोन भाग करून टाकायचे.
ह्याच्यात टाकू शकतो तू बटाटे, पाहिजे तर आणजा तुला पाहिजे असतील तर.
थांबा थांब थांबा जरा जरा थांब.
काय टाकतो?
नुसतं भांबुर्डा असलं ना, भांबुर्ड्याचा वास येईल.
अंडी राहणार नाही वाटतं.
ती आहे ना बारकी एक, उरलेले त्याच्यात बनवायचे.
अंडे त्याच्यात बॉईल केले ते चालतील.
हा बुवा, अंडी त्याच्यातच टाकूया, थांब. बरोबर.
त्याच्यातच व्हायला होणार सगळे.
नाही राहणार रे.
अरे राहतील मेल्या, तू सांगतो हे कमी पडल पालो, मारणार पालो लागल या मेला मडका केवढा बघ.
अरे हे शेंगाणच भरल.
काय बघ तू आता बघ.
काय देतो तू अनुभव आहे आम्हाला काय एवढा.
बरोबर आहे या सगळा मटेरियल.
ते बोलतो अंडी बसतील. तुला काय वाटतं बंड्या, अंडी बसतील?
कोंबडी 3 किलो.
याचा अंदाज राहील रे आपला.
बसतील रे भांडे आता.
2 किलो भरपूर 3 किलोचाच कोंबडा भेटला ना.
बसतील अंड्या? हे अंडी बसतील? तर बघूया किती अंडी बसवतो याच्यामध्ये बंड्या.
ठीक आहे, याच्यात मस्त परफेक्ट होईल.
बस बस ए बस.
बस बस.
तर शेंगाच मला खाणार नाही हो शेंगा. हे आता सगळं पाळ टाकूया वरती.
जरासा मीठ मीठ वरून टाक.
हलका टाक
असं सगळीकडे सगळीकडे पेर.
हे एवढं नको.
एवढा नको, एवढा नको, कमी कर.
हे बघ.
पागल काय खारट होईल सगळं बाहेर.
हा बस, सगळीकडे पेर.
नाही, पाणीच होतंय.
आता टाक बघूया अंडी. मला वाटतं बसतील वाटतं रे.
बसणार अंडी रे, तर
हलका हलका दाबला की होईल.
बसतील बसतील.
बंड्याला माहिती आहे ना.
पाणी याच्यात पाणी करूया.
पाणी नाही टाकायचा, पाणी नाही टाकायचं
याच्यात पाणी टाक, पाणी टाक.
सुका झाला
असतं.
काय तर शिजवायचा नाही आपल्या, भाजायचा आहे.
पाहिजे. काहीतरी
पाण्याचा पाणी पाणी निघेल ना त्या पाण्याचा.
हा.
बसतील रे अंडी आरामात.
बस ना.
ए वेदांत, तुला नाही ना, तू नाही खात ना, व्हेजिटेरियन आहे ना तू?
आता हे दे मग. ए माचीस आणलंय
खातोस तू?
तो व्हेज आहे, व्हेज प्रॉपर
कोणी?
माझ्याकडे हाय खिशात आहे.
व्हेज आहे.
व्हेज आहे, Proper veg.
हा मग चल.
आज नाही तू खायचा, आज गुरुवार आहे.
तो फ्लॉवरची भाजी खा.
आता अंडी बघूया बसतात की नाही.
आरामात बसते.
आरामात बसतील बोलतोय.
एका लाईन मध्ये लाव.
काय मग
मग काय म्हणत होतो बसणार नाही.
ए, काय बाय बसणार नाही बोलतो. आता आरामात बसतील.
नाही नाहीच बसणार.
असे असे आतमध्ये आतमध्ये टाक.
तोच बसवणार आता, आता ऐकताय तो.
आता तो ऐकणार नाही.
आता ऐकत नसतो, आता बसवत असतो आम्ही.
जागर बॅटरी.
ती जातील नंतर, आहेत तशीच बसव. म्हणजे या जर फुटला ना, मी टाकतो, थांब.
नाही, ह्या खाली पडता.
त्या टाक, अरे तर पुढे जाणार ना असं टाकलं.
त्या तिकडे सरको.
त्या दाल.
किती बसले, किती बसले?
अंडे किती आहेत?
24.
24 अंडी किती गेली आतापर्यंत?
हो, लय शेंगा लय टाकलं होते.
अरे नाही दादा, शेंगा मेला तेवढं खाऊच तुम्हाला 2 मिनिटात संपतील त्या. त्या राहतील.
इकडे दाबून टाक.
जाम आता फोडून टाकूया.
अरे फोडून टाकूया ना, सगळे जातील. आमलेट.
खाली टाकाच होते अर्धी एक थर.
केळीचा पान टाकूया आडवा, यावर फोडून अंडी टाकूया दोन वर आमलेट आमलेट.
परफेक्ट झालाय वाटतं.
हम्म? आता वरनं दाबलं तर भेंडी ते फुटतील.
नाही, वरच्यावर ठेवायचे आता.
तू मेला.
थांब थांब थांब.
पालो टाक ना थोडस.
थांब थांब थांब, त्यांचा पालो टाकतो.
आता पाला टाकायचा भावांनो.
जास्त नको, थोडस टाक.
खाली चांगलं आहे मेला, थांब, तो वास वास वाला.
हे बघ आलं.
युट्यूबर या इकडे.
पण ते काही लागतं.
हे आला बघ बिस्किट.
हा, चंद्याचा अशीच ठेवा, आतमध्ये घुसवा.
बोलत होता आधी नाही बसणार आता.
सांगितलं तरी.
परफेक्ट बसले, परफेक्ट. तेल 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 उठा.
पाच पाच टाक वरती.
हात धुवू नको तेलान.
थांब थांब.
तेल किती टाकतो वरती?
काय तर कशात सोडू जा.
मला वाटत चालू. मडका.
तो आता लाडात येईल बघ किती.
कोण?
माती.
ते तूच नाही आणि ना.
त्याचा उपवास आहे.
माचीस हे दे, काय ते माचीस दे.
सोपाई पाणूस हवी ती नारली की.
बघ बिबट्या बिबट्या येईल.
बघाय जेवढं.
सागर, माचीस दे.
काय माझी?
पण पहिले सेटअप तरी कर.
पण तो ह्या
काल्या घरात वाघ येत टाइम झाला होता, येतो फोन केला होता मला.
पण ह्यो काय भांडे तो आणता.
तो बाई त्या मैदानापर्यंत आलो आहे.
घरी गेलो की हे बघ आधी काय गेलो तो आणता की असा टाकू सांगितलं ना.
होईल रे. ए, गवत दे, हे बघ गवत आहे.
हो, 10 वाजता म्हणजे काय? तू वाचा लगेच चालू खाण्याचं
सागर, गवत घे.
झालोच टाइम जाणार.
गवात टाका रे त्याच्यावर सगळा. गवात टाका.
बरोबर करतो, थांब.
ए, किती वाजले? गवात टाका, गवात टाक.
आता काय गवताची पण गरज नाही वाटतं.
नाही, गवात टाक. अरे मग तेव्हा ती लाकडा पेटतील पटकन. वरना गवात टाक.
आम्हाला पेटवून देऊ.
लाकडा भेट, थांब थांब.
इकांना नाही म्हणतो, इकांना नाही म्हणतो, घे चल. जवार मीच बागेन बे.
कोणी काढलं? सागर भाईने काढलं.
वास आलो हे मस्त.
ए, पहिला चेक करा, शिजला नसला परत ठेवा होईल काय रे पम्या? पहिला चेक कर.
काय नाही.
मित्रांनो, काढलंय, बघूया आता.
तू बंड्या काय करतो?
काठी पण नाही.
पहिला चेक कर ना काढून. ए अभि.
भाजलाय, वास येत आहे.
वास आलो रे बघ.
वास येत आहे ना? वास येतोय.
वास येतोय.
हा, एक नंबर वास येतोय.
मस्त येतोय.
नाही तर शिजला नसला परत ठेवा होईल ना. तुम्ही काढलं डायरेक्ट तर परत भराय प्रॉब्लेम होईल.
माझा हात नाही इकडे.
मस्ती, तू अंडा खाऊचीत ना चार पाच.
पहिला अंडा, अंड्यावरून कळेल.
हे काय मेल्या?
थांबा.
पाना खाई.
थांबा.
पूर्ण त्याच्यात असं नको करू. ए दा, पूर्ण ती वत
थांब, थांब, म्हातारा येऊ दे, म्हातारा बरोबर काढेल, थांब.
नाही, शिजला शिजला.
खाली.
हा हा, जाईल तर खाली खाली
नाही तर पान खाया.
पण बरोबर आहे.
केळीचं पान कुठे आहे?
काढा साईडला.
हे का ट्रकच आणताय? उठा म्हणते.
तिकडनं तिकडनं.
हा, तिकडनं मध्ये दे.
सावकाश अंडी आता फुटणार नाही.
थोडा थोडा.
अंडी फुटली म्हणून काय प्रॉब्लेम आहे?
झोपो झोपो. ए काळ्या, बॅटरी दाखव.
एक हात पुढं धर.
आता जी.
अरे वा,
आई शपथ.
पाणी नाही वाटतंय ना कधी.
अरे ह्यो उजवा हात वर धर.
जाऊ दे.
ए पम्या, भात बंड्या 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 घे, बंड्या घे.
तो करताना.
ए, बंड्या जा ना बंड्या.
काय झेपत नाही.
घाय लागल्या त्यांनी.
अरे फुटला तर फुटला, आपलाच आहे ना, कोणाचा आहे?
चंद्यादा.
थोडासा आधी काढा.
बरोबर आहे.
हा, आता बघ काय झालं.
मेला काय राजेंद्र मेल्या.
शिजलाच नाही रांडे जानू.
गांड रांडे खराबली.
नाही नाही, बरोबर.
अरे हे असंच खायचं असतं.
अरे वा.
वा रे वा.
वा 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 वा, नाही शिजला चिकन रे.
अरे मेला भाजता इथे. थांब बघूया.
पण पाणी कसं सुटलं मेल्या?
शिजला काय बघ.
नाही, वाट लावलं.
अपू, अपू खाऊन बघ, शिजला काय बघ अपू. अरे नाही, अरे करपलेला चालेल पण कच्चा चालणार आहे का बाबा?
अरे ए आप्या, चिकन खाऊन बघ बाबा. हे अंडी वरणा इतके तुम्ही जास्त टाकलं म्हणून ती अंडी ही झाली.
मला गरम आहे मारण्याची.
अरे दोन दोन पानं पाहिजे होती.
थांबा रे.
स्टडी बॉय, दोन दोन बिअर पाहिजे, दोन पानं आणायची, एकच आणला.
व्हिडिओ कट कर.
नाही, व्हिडिओ कटत होता.
ए थांबा रे.
थांब जरा, थांब.
गरम मेला लय.
गरम. अरे जरा निमरू दे होता.
शेंगा शिजली नाही पण त्याचा.
शिजला, शिजला पंड्या, शिजलं थोडं शिरी शिजलं. एक नंबर, एक नंबर. ए पण एक केळीचं पण अजून पाहिजे रे, राहणार नाही याच्यात थोडा.
शेंगा शिजणार नाही.
अरे वता आता.
ए, मोठ्या मोठ्या.
ए प्रत्येकाने अंडी वाटून घ्या, ए अंडी वाटून घ्या. अरे अंडा चुंपलं त्याच्यावर. ए वाटून घ्या, व्यवस्थित खा, ए व्यवस्थित खा, व्यवस्थित खा, घाई करू नका.
चिकन भारी शिजलाय.
व्यवस्थित खा, घाई करू नका, ए घाई करू नका, व्यवस्थित खा, फुकट घालू नका.
शेंगा मस्त असतात.
झाला, संपला.
हे माझे अंडे आता.
किती? 24 अंडे इथे, पोरं किती आहेत? तेवढ्याची डिवाइड करा अंडी. ए पोरं किती आहेत मोजा, डिवाइड करा अंडी.
40 अंडी आहेत.
नाही, 25 अंडी आहेत, 25 पोरं आहेत ना, दोन दोन अंडी खाता प्रत्येकाने.
सांगितलं बंड्या, एवढा मसाला नको टाकू.
बरोबर.
बरं आहे ना?
नाही.